न्यायालयात पहिल्यांदाच असं घडलं. कराडनं तोंड उघडलं, न्यायाधीशांनी का रोखलं? संतोष देशमुखांना न्याय मिळणार. गाजलेल्या खटल्याची सुनावणी सुरू होणार. बीडसह राज्यात गाजलेल्या खून खटल्यात अखेर आरोपींवर दोषारोप निश्चित झालेत. केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह सात आरोपी तुरुंगात आहेत. या आरोपींवर अखेर दोषारोप निश्चित झालेत. कोर्टात झालेल्या सुनावणीवेळी आरोपींना न्यायाधीशांनी आरोपांबाबत विचारणा केली. त्यावेळी वाल्मिक कराडनं तोंड उघडताच न्यायाधीशांनी त्याला का रोखलं? न्यायालयानं या सुनावणीत कोणत्या बाबींवर नाराजी व्यक्त केली? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. संतोष देशमुख यांची हत्या होऊन वर्ष उलटलं, अजूनही देशमुख कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. वर्षभरानंतर या हत्या प्रकरणाच्या सुनावणीत नवं वळण आलंय. या हत्या प्रकरणाची सुनावणी बीड इथल्या विशेष मकोका न्यायालयात सुरू आहे. नुकत्याच झालेल्या सुनावणीत देशमुख यांच्या हत्येला जबाबदार असलेल्या ज्यांच्यावर आरोप आहेत अशा सात आरोपींवर मंगळवारी न्यायालयानं दोषारोप निश्चित केले. या प्रकरणाची पुढची सुनावणी आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. पण जेव्हा या आरोपींवर दोषारोप निश्चित करण्यात आले त्यावेळी वाल्मिक कराडला न्यायाधीशांनी रोखल्याचं पाहायला मिळालं. नेमकं काय घडलं पाहूया. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे संतोष देशमुखांच्या बाजूने न्यायालयात बाजू मांडतायत. त्यांनी देशमुख यांच्या हत्येला जबाबदार म्हणून वाल्मिक कराडसह सात जणांवर जे आरोप केलेत त्यानुसार खंडणी मागणं, खुनाचा कट रचणं, खून करणं, धमकावणं, जातीवाचक शिवीगाळ करणं, पुरावे नष्ट करणं, मोका कायद्याअंतर्गत संघटित गुन्हेगारी करणं या आरोपांचा समावेश आहे. न्यायालयानं हे आरोप तुम्हाला मान्य आहेत का अशी विचारणा करून दोषारोप निश्चित केले. यावेळी विशेष मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश व्ही एच पाटवदकर यांनी तुम्हाला तुमच्यावर असलेले आरोप मान्य आहेत का असं सर्व आरोपींना विचारलं. तेव्हा मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्यासह सर्व सातही आरोपींनी आरोप मान्य नसल्याचं सांगितलं. या दरम्यान आरोपी वाल्मिक कराड यानं त्याचं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र न्यायाधीश पाटवदकर यांनी आरोपी वाल्मिक कराड याला फक्त हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायला सांगितलं. त्यानंतर कराडला गप्प बसावं लागलं. दरम्यान बीड जिल्हा न्यायालयात पार पडलेल्या सुनावणीवेळी फॉरेन्सिककडे असलेल्या लॅपटॉपमधल्या डेटाची प्रत मिळेपर्यंत पुरावा रेकॉर्डवर घेऊ नये आणि चार्ज फ्रेम करण्यापूर्वी अतिरिक्त पुरावा देण्यात यावा अशी मागणी बचाव पक्षानं केली. तर आरोपी प्रतीक घुले याच्या नवीन वकिलांनी पेनड्राईव्हमधली माहिती पाहण्यासाठी न्यायालयाकडे वेळ मागितला. यावेळी वारंवार वकील बदलणं, वेळकाढू धोरण अवलंबण्यावरून न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केली. प्रत्येक तारखेला असं व्हायला नको, वारंवार वकील बदलून तीच ती कारणं दिली जात आहेत अशा शब्दात न्यायालयानं आरोपींना सुनावलं. तर वारंवार वकील बदलणं, सतत पेनड्राईव्हमधले व्हिडिओ पाहणं हा अट्टाहास म्हणजे असुरी आनंद घेण्याचा प्रकार आहे असं धनंजय देशमुख म्हणाले. त्यामुळे आरोपी आणि वकील हे सारखेच गुन्हेगार असल्याचा आरोप त्यांनी केला. पाहूया ते काय म्हणाले.
जे माझ्या भावाला संपवलं ह्या आसुरी वृत्तीनं, त्या आसुरी वृत्तीचा कुठंही त्याची बाजू मांडणारे आणि आरोपी ह्याच्यामध्ये कुठलाच फरक नाही. त्या आसुरी आनंद घेण्यासाठी वारंवार वकील बदलून जे काय पेनड्राईव्ह मागणी करतात त्यांचे ते राईट आहेत, मागू द्या. परंतु तो जरी विचार केला निसता, ज्याच्या मनामध्ये हृदय आहे माणसाच्या, त्या माणसाला त्याचा विचार जरी केला तरी ते म असं थक्क होतं जे मन, त्या मनाला प्रत्येक वेळेस आमच्या एवढ्या वेदना झाल्या. कारण का प्रत्येक वेळेस नवीन वकील, नवीन पेनड्राईव्ह ते त्यांचे राईट आहे, त्याबद्दल आपले मला बोलण्याचा अधिकार नाही. परंतु ज्या आसुरी वृत्तीनं माझ्या भावाला संपवलं तेच रिपीट रिपीट बघण्याचं जे यांचा अट्टास होता, त्याहून ही गोष्ट समजते की आरोपी आणि समर्थन त्यांचं करणारे ह्यांच्यामध्ये कुठलाही फरक नाही.
एकंदरीत आरोप निश्चितीची सुनावणी पुन्हा लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न बचाव पक्षानं केला होता. खटल्यात वेळोवेळी वेगवेगळे हातखंडे वापरून डी टू ऑपरेशन म्हणजे उशीर करणं आणि खटला उलथवून टाकणं असे प्रयत्न होते. त्याला आरोप निश्चित झाल्यामुळे चाप बसलाय. आता न्यायालयानं बचाव पक्ष आणि सरकारी पक्षाची बाजू ऐकून घेतली आहे. सर्व आरोपींनी आरोप नाकारल्यानंतर दोषारोप निश्चित केलेत. आता या प्रकरणाची नियमित सुनावणी आणि साक्षीदारांच्या साक्षी घेण्याची प्रक्रिया आठ जानेवारीपासून सुरू होण्याची शक्यता आहे. या सुनावणीवेळी आणखी काय खुलासे होतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.